वाटलं, कारण सूरजकडनं खूप ऐकलं होतं मरी मातेबद्दल आणि तो नेहमी नाव घेत राहायचा तिथे.
हं.
कारण त्याने सांगितलं होतं की बाहेर आल्यानंतर तू आणि दाजी ये, आपण तिकडे जाऊया, आणि ते आज मी पूर्ण केलं.
दाजी भेटले, सूरज भाऊ, कसं वाटलं?
दाजी भेटल्या बरं वाटलं, अंकिता ताई भेटल्या बरं वाटलं, कारण आम्ही बिग बॉसच मध्ये राहिलोय ना, आणि आता भेटले ना समोर तर बरं वाटलं.
हां. हां. बर.
म्हणजे समोर आल्या बरं वाटतं, कारण आम्ही बिग बॉस मध्ये लय धिंगाणा केला.
लय धिंगाणा केला.
हा.
लय धिंगाणा केला. जेव्हा जेव्हा मी रडले तेव्हा तेव्हा तो माझ्या बाजूला होता. आम्ही गणपतीच्या आरत्या एकत्र म्हटल्या आहेत, हो ना, गणपतीच्या
हां.
हम्म.
समोर बसून गणपतीचे
ती सारखी म्हणायची मला
हां.
सगळे दिवस.
भाव नाही, भाव नाही, तिला लय वाईट वाटायचं.
हां.
तिला काय म्हणतो, अख्ख्या महाराष्ट्राचा भाव मी आहे.
हां हां. बर.
कारण लढायचं नाही कुठल्या बहिणीला भाव असं समजायचं नाही, त्याचा भाव मी आहे, असं मी म्हणायचं.
हं. बरं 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 बरं.
किती दिवस झाले तरी बिग बॉस नंतर आता मला वाटतं एक महिन्याने भेटतोय आम्ही.
बरं, भेटल्यानंतर कसं वाटलं? गावाकडे आलीस तू मोडवे गावामध्ये.
हो, त्याची इच्छा होती, तो खूप आधी सांगायचा की बिग बॉस नंतर आपण सगळे गावी भेटू, गावी ये. आणि त्याने मला फोन करून करून विचारलं, अंकिता ताई कधी येतेस, अंकिता ताई कधी येतेस. म्हटलं आता जाऊया त्याच्या गावी, आणि आता आम्ही फायनली त्याच्या गावी पोहोचलोय.
हां. पण यायला खूप उशीर झाला का ग?
अजिबात नाही, मी अगदी वेळेत आले आणि मला तर वाटतं मी अजून थोडा वेळ घेऊन यायला पाहिजे होतं, कारण ज्या पद्धतीने त्या बिचाऱ्याला एवढा तो बारीक झालाय आणि जेवढ्या लोकांना तो एका दिवसात हँडल करतोय, मी येणार मग अजून जास्त लोक येणार आणि त्याला जो होणारा त्रास आहे तो मला असं वाटतं की तो कमी व्हावा.
हां.
अजून मी उशिरा आलं पाहिजे होतं, पण त्यालाच असं होतं की नाही अंकिता ताई आली नाही, पॅडी दादा आले नाही, तो आम्हाला फोन करून हे करत होता.
हां.
मग मी आणि पॅडी दादांनी ठरवलं एकत्र जायचं, पण आमच्या डेट्स मॅच होत नव्हत्या. मग पॅडी दादा मला म्हणाले तू पुढे जा, मी मागवून नंतर त्याला जाऊन भेटतो, कारण सगळेच त्याला भेटायला आल्यामुळे त्याला असं वाटायला लागलं की हे का नाही आले आम्हाला भेटायला.
बर बर बर.
पण मला असं होतं की त्याला एक त्याचा वेळ घेऊ दे आणि त्यानंतर आरामात भेटूया.
हां. मोडवे गाव पाहिलं, कसं वाटलं?
खूप सुंदर आहे, खूप सुंदर गाव वाटलं. आणि ह्याच्या निमित्ताने का होईना गावाकडे खूप लोक आता यायला लागली आहेत आणि गावात ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या त्या गोष्टींची सुधारणा व्हावी आणि ती त्याचं कारण सूरज बनावं असं मला वाटतं.
बर. सीताताईला भेटलीस का?
हो, सीताताईला भेटले, मस्त.
कसं वाटलं भेटून फॅमिलीला, सीताताईला?
त्यांना मी आधी बिग बॉसच्या घरात भेटले होते आणि त्यानंतर आता इथे येऊन भेटले आणि मस्त त्यांनी माझ्यासाठी आता खाणं वगैरे बनवलं होतं, त्यामुळे मस्त मजा आली.
म्हणजे काय बनवलंय तरी?
भाकरी आणि ठेचा वगैरे बनवलंय, जे आम्ही आतमध्ये बिग बॉसच्या घरात आम्हाला जेव्हा भूक लागायची तेव्हा आम्ही असं बोलायचो, हा म्हणायचा माझ्या ताईच्या हातची हे भाकरी, बाजरीची भाकरी वगैरे, ते सगळं मला आता इथे येऊन नक्कीच.
म्हणजे आस्वाद घेणार आहेस तू शेंगदाण्याची चटणी, अं, ठेचा आणि बाजरीची भाकरी.
हो हो, ठेचा.
आता अं, सध्या काय चालू आहे तुझं?
सध्या माझे बरेच सारे प्रोजेक्ट चालू आहेत मुंबईमध्ये.
तरी कोणकोणते आगामी काय?
नाही, त्याच्याबद्दल मी नाही बोलू शकत.
अं, म्हणजे अं, धमाका असणार आहे का?
धमाका असणारच आहे. हो हो,
असणार आहे. बरं. मरी मातेचं दर्शन घेतलं, कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं, कारण सूरजकडनं खूप ऐकलं होतं मरी मातेबद्दल आणि तो नेहमी नाव घेत राहायचा तिथे.
हं.
कारण त्याने सांगितलं होतं की बाहेर आल्यानंतर तू आणि दाजी ये, आपण तिकडे जाऊया, आणि ते आज मी पूर्ण केलं.
दाजी भेटले, सूरज भाऊ, कसं वाटलं?
दाजी भेटल्या बरं वाटलं, अंकिता ताई भेटल्या बरं वाटलं, कारण आम्ही बिग बॉसच मध्ये राहिलोय ना, आणि आता भेटले ना समोर तर बरं वाटलं.
हां हां बर. आणि आता कुठं कुठं अं, घेऊन जाणार आहेस मोडवे गावातले काय काय दाखवणार?
गाव हिंडवायचं माझ्या बहिणीला.
बर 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 बर.
हा,
आणि कायम तुम्ही फोनवर बोलायचा, कधी येते अंकिता ताई, कधी येतेस, भेटून कसं वाटलं आता आज प्रत्यक्षात इतके दिवस?
भेटून म्हणजे समोर आल्या बरं वाटतं, कारण आम्ही बिग बॉस मध्ये लय धिंगाणा केला.
लय देंगा ना ना.
हा.
लय धिंगाणा केला. जेव्हा जेव्हा मी रडले तेव्हा तेव्हा तो माझ्या बाजूला होता. आम्ही गणपतीच्या आरत्या एकत्र म्हटल्या आहेत, हो ना, गणपतीच्या
हां
हम्म.
समोर बसून गणपतीचे
ती सारखी म्हणायची मला
हां
सगळे दिवस.
भाव नाही, भाऊ नाही, तिला लय वाईट वाटायचं.
हां हां हां
तिला काय म्हणलो, अख्ख्या महाराष्ट्राचा भाव मी आहे.
बर.
कारण लढायचं नाही कुठल्या बहिणीला भाव असं समजायचं नाही, त्याचा भाव मी आहे, असं मी म्हणायचं तिला.
हं. बरं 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 बरं. कसं वाटतं, कसं आता तो बोलला त्याच्याबद्दल काय सांगशील?
नाही, ती तो नेहमीच बोलत आलाय आणि त्यामुळेच आमचं तसं बॉन्डिंग आहे आणि खूप छान वाटतंय मला आता इथे.
बॉन्डिंग आहे. हां. शुभमंगल सावधानची तारीख कधी आहे?
तारीख त्याला मी तेच सांगायला आले इथे की नंतर मला कारण देऊ नको शूटिंगमध्ये, तू आत्ताच वेळ काढून ठेव, मी तुला तारीख सांगून जाते, तू यायचं आहेस. आता तो येणार की नाही हे आता आपण सगळे बघूया.
हां,
मी त्याला तारीख सगळ्यात पहिली सांगितली आहे.
बघूया. किती दिवस घेऊन जाणार आहे अगोदर?
कोणाला घ्यायला एक आठवडा आधी तरी पाहिजेच मला तो सोबत.
हां होय.
मग त्याने सांगितलं होतं मला बिग बॉसच्या घरात असताना, मी हे करणार, मी ते करणार, तुझ्या लग्नाची मी अशी तयारी करणार.
आणि
तर आता बघते कधी येतोय ते. आता तारीख तर मी सांगितली त्याला.
हां, त्याचं घर पाहिलं, कसं वाटलं?
मस्त वाटलं त्याचं घर पाहिलं आणि आता त्याच्या घराचं भूमिपूजनही त्याने केलंय. आता भावाचं घर होणार आहे आणि फायनली त्याच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे. खूप छान वाटलं.
स्वप्न. आणि अं, आत्याला भेटली, आत्या भेटून कसं वाटलं आत्याला?
मस्त सगळ्या फॅमिलीला भेटले मी आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. त्यांना मी बिग बॉसच्या घरात भेटले होते जेव्हा ते फॅमिली वीकमध्ये आले होते आणि इथे येऊन आता अजून चांगलं वाटतं.
बार हां, बारामती तालुक्यात आली आहेस, कसं वाटतंय?
मस्त. पहिल्यांदा आले मी खरं तर बारामतीत आणि सूरजमुळे आले तर खूप मस्त वाटतं. आता इथून जाता जाता मला वैभवलाही भेटून जायचंय.
हं.
आलेच आहे तर दोघांनाही भेटून जाते.
वैभवला पण भेटणार आहेस.
हो, वैभवला पण भेटणार आहे.
अजून अं, प्रेक्षकांना काय सांगशील? अं, दाजींचं काय आगामी गाणं येते असं कल्पना आहे, आम्हाला माहिती मिळाली, सूत्रांकडून माहिती मिळाली.
दाजींची भरपूर दाजींची भरपूर गाणी येत आहेत आणि ती गाणी तुम्हाला कळत राहतीलच. तुमच्या सगळ्यांचं प्रेम राहू द्या. सूरजवरती तर तुमचं प्रेम आहेच आणि ते सूरजवरती तसंच राहू द्या.
हं.
आणि कधी कधी काही जणांना वाटतं की नाही सूरज आता नीट बोलत नाहीये आमच्याशी, तर एवढी लोकं त्याला भेटतायत ना, त्यामुळे कदाचित तुम्हाला असं वाटेल की कधीतरी तो नीट बोलत नाही, पण तो जसा बिग बॉसच्या घरात तुम्ही बघितलं आणि ज्या गोष्टीमुळे तुम्ही त्याला प्रेम दिलं ते प्रेम तसंच राहू द्या.
आणि तू येताना जेजुरीला पण गेली आहेस असं समजलं.
नाही नाही, मी गेले नाहीये. तो नेणार आहे आम्हाला जेजुरीला, पण आता नाही, आम्ही लग्न झाल्यानंतर येणार आहोत आणि तेव्हा तो आम्हाला जेजुरीला घेऊन जाणार, जोडीने जाणार आहोत आम्ही.
नेणार, हां, जोडीने जाणार आहात. बरं बरं. आणि अं, दुसरं विशेष म्हणजे अं, सूरज, अं, तुला बराच वेळ लागला यायला, अंकिता आता यायची होती म्हणून बराच वेळ पोहायला गेला होतास ते.
हा, ते त्याचं नेहमीच आहे, तो आंघोळीला भरपूर वेळ घेतो हे मला माहिती आहे.
अंकिता जायला माहिती आहे, मी गाणे म्हणत होतो ना, गाणे म्हणत होतो.
एक दीड दीड दोन तास तरी आंघोळीला, आणि गाणी म्हणतो जोर जोरात तिकडे, ते आम्ही बघितलंय.
हं.
त्याच्यामुळे ते आम्ही मस्त बाहेर बसून त्याची वाट बघितली आणि तो आला.
टाइम लागतो ना, आंघोळीला टाइम लागतो.
खूप वेळ लागतो त्याला आंघोळीला.
आणि अं, सूरज, सूरज, अं, आता तुझा चॅनल पण नवीन झालाय, खूप छान छान ब्लॉग टाकतोयस, कसं कोण सगळं पाहते काय?
अक फॅनचा सपोर्ट आहे, कारण मी म्हणलंय फॅन माझं देव आणि त्यांचीच कृपा आहे माझ्यावर.
हां हां
आज बिग बॉसचा स्टार आहे, किंग आहे सूरज चव्हाण. बरं वाटतंय त्यांचं प्रेम एवढं भेटतंय आणि ती लाखो लाखोच्या ह्याने म्हणजे कधी बी मितलं माझी भेटा येतात, कारण त्यांचं प्रेम आहे.
हां हां
देवीच्या देवलात आधी जातात, कारण मी म्हणतो ती आहे म्हणून तर मी आहे. लय बरं वाटतं.
लय बरं वाटतंय.
हं.
आणि आता कधी शूटिंग चालू होईल नवीन पिक्चर तुझा आगामी?
दोन तीन दिवसांनी आता मुंबईला चाललोय.
बर.
तसं मी सांगू शकत नाही कधी चालली काय, तसं लगेच काय तुम्हाला धक्का देणार नाही.
बरं बरं बरं. धक्का देणार आहे का? बरं बरं. आता कोण?
कसं बिग बॉसच्या घरात गेलतो तसं सांगून गेलतो का तुम्हाला, तसं धक्का द्यायचा.
हा, नव्हतं तसाच धक्का देणार आहे. आता कोण राहिलं यायचं फक्त भेटायला?
माझा जीव पेडे जाता.
कोण?